तर नमस्कार मित्रांनो, शुक्रवारची रात्र, तारीख आहे सात आणि तुम्ही बघताय पाठीमागे देखील आपले अर्धे धारकरी बंधू आहेत. आणि कुठं चाललो आहे तर चाललो आहे गडकोट मोहिमेला. परमपूज्य आपले बिडी गुरुजी ऑलरेडी तिकडे पोहोचलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहे. मोहीम चालू होऊन एक दिवस लोटला आहे आणि आम्ही कामानिमित्त पोहोचू शकलो नाही आहोत, सो आम्ही आज चाललो आहे.
मला सांगा, एवढा दिवस विषय चालू आहे, तुम्ही
आणि आता रात <clears throat> रात्रीचे वाजलेत साडेबारा. चला चालतोय चालतोय चालतोय. नमस्कार मित्रांनो, कसं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. मी होस्ट तुमचा दोस्त स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे रोशन जंगम व्लॉग्स. पत्रा
नाही मटेरियल बरोबर ना, ब्लेड क्वालिटी
हे हात उतारला सध्या तरी मला सध्या तरी अजून सहा महिने जिम आहे. तर मित्रांनो साडे बारा वाजल्यापासून आम्ही इथे उभे आहोत. तुम्ही बघू शकता अक्षरशः धारकरी आता कंटाळलेत, गाडी कधी येणार आहे. पाठीमागे बॅगा पण आहेत, शस्त्र आहेत, दांड वगैरे सर्व आहेत. आणि एक पंधरा मिनिटापूर्वीच कळलं की गाडी जी आहे ती गाडी वाशी सोडलेलं आहे. वाट बघतो तर गाडी कधी येते आणि वीस मिनटं झाली गाडी वाशी सोडून, माहिती नाही आता गाडी कधी येते, वाट बघतोय. तर मित्रांनो अशा प्रकारे बसमधून उतरलो आहे आणि चाललो आहे. तुम्ही बघू शकता सर्वीकडे धारकरी आपले वाट बघतायत.
वीर गाथा रे पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती, पुढे आम्हा धनाजी बाजी सांगती. राजपूत ना कधी संगरी हटे, राजपूत ना कधी संगरी हटे. मारुनी दहा.
चला येत आहेत ते घेतील, चला
एक नंबर.
चला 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 बंद आहे, बंद
सगळे मोबाईल बंद करा सगळे.
केलं केलं बंद केलं बंद केलंय बंद केलंय.
बंद बंद केले, बंद.
पहिल्यांदा एक काम करा, तेव्हा ते काठी बाजूला करा आणि पन्नास बैठका मारा, पन्नास बैठका मारा. झेंड्याच्या पुढे आलोय आपण, झेंड्याच्या पुढे आलोय. काढा.
नाही नाही व्यवस्थापक आहे मी इथे
मी मी आहे, पण बाकीचे
पार्किंग वाले, पार्किंग वाले, पार्किंग वाले.
ठीक आहे, मग काय हरकत नाही.
श्री शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय, हिंदू धर्म की जय, गो माता की जय.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आद्या बॉटल भरलेलं आहे ना?
अभी आएगा ना मजा भिडू. तर मित्रांनो, आता चाललोय आपण नियोजनाच्या जागेवरून नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या समाधीकडे. आणि तुम्ही बघू शकताय टेम्पोमध्ये आहोत, कारण की रात्री बसने आलो होतो. चला डायरेक्ट आता भेटतो तुम्हाला मी आपल्या समाधीच्या ठिकाणी. तर मित्रांनो, ही होती नरवीर सुभेदार तानाजीराव मालुसरे आणि हंबीर मामा यांची समाधी.
फास्ट जाऊन रिटर्न कसे काय येऊ शकतात? त्या एका धारकऱ्यांना विचारलं
गुरुजींनी डोळे बघितले तर आम्ही पळालो.
नाही, पण हे झालं ना, दर्शन झालं ना, भेट झाली.
भेट म्हणजे लांबूनच.
तर मित्रांनो, आम्ही स्मारकाजवळ गेलो नाही, कारण की स्मारकाकडे जात असता मध्येच आम्हाला स्मारकाकडे जात असता मध्येच गुरुजी मिळाले आणि गुरुजींनी सर्वां गुरुजींनी सर्वांना आदेश दिला की कोणीही गुरुजींनी सर्वांना आदेश दिला की कोणीही स्मारकाजवळ जाऊ नये. सर्वांनी ध्वज आपला पुढे गेलेला आहे, ध्वजाच्या पाठीमागे चला, म्हणून आम्ही पाठी फिरलो आणि आता नियोजनाच्या ठिकाणी चाललो आहे आणि मग तिथून पुढे ध्वजाच्या पाठीमागे जाऊ. तर मित्रांनो, थोडंफार भ्रमंती करून आता कचकडून भूक लागली आहे, कारण की आपला वेळही निघून गेला ऑलरेडी. साडेदहा वाजलेत ना. सकाळच्या नाश्त्याचा
बघू आता मग हायवेवरून जाईल ना डायरेक्ट आपली गाडी.
आता बरोबर आहे, सकाळी नाश्त्याचा वेळ निघून गेलेली आहे. इकडे सर्वजण झोपलेत, झोपून नमस्कार करतायत.
अरे शनिवार रविवार सोमवारी ह्याच्या ऑफिसमध्ये टांग दिली ना, मी बोललो चाललोय, तर एकाची काठी वारली आणि एक सिनियर गेला सुट्टीवरती डायरेक्ट.
पब्लिक आहे, पब्लिक पब्लिक पब्लिक, नुसती पब्लिक. तर जिकडं बघाल तिकडे पब्लिक, पण ही पब्लिक ती पब्लिक नाही, ही पब्लिक आहे धारकरी पब्लिक. प्रत्येकाच्या कमरेला तुम्हाला शस्त्र, हातामध्ये लाठी आणि छुपे शस्त्र हे मिळतीलच. आणि धारकराची सर्वात मोठी ओळख म्हणजे डोक्यावरती ही वारकरी टोपी आणि कपाळावर असलेलं हे कुंकू, हे पाहिजेच पाहिजे. तर आता आम्ही करतो आमची न्याहारी, भूक लागली.
कुठं बोलतो? युवाचं बोलतो ते.
हा नको काय
खायला हे आहे ना अजून इथे एक दोन दोन पराठे आहेत.
संपा संपा.
एक दोन तीन आम्ही
हे कोणाकडचं आहे?
जरा बॅग हलक्या केल्या.
मयूरनं काढलं, आम्ही ते चौघांनी काढलं.
ते ह्याचा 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 किस्सा तुम्हाला माहित नाही ना, म्हणून तो भिवाला आणि अं, आकाशला पहिला दिला. आणि तो किस्सा कुठला आहे? मधुमक मधुमकरंदगड ते रसाळगड त्याचा.
मुसळेने आहे ना भेळचं सामान आणलं असेल सगळं, भेळ बनवायला असेल सगळं.
ठीक आहे, आपण कुठे गेलो?
हा पाटील पाटील
तर मित्रांनो, न्याहारी करून आम्ही निघालो आहे पदयात्रेसाठी. आणि वाटेमध्ये जाता जाता आम्हाला नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांचे बंधू सूर्याजी मालुसरे यांची देखील आपल्याला समाधी लागते. तर वाटेवरती जाताना आपण त्यांची देखील समाधीचे दर्शन घेणार आहोत. आणि कृष्णा पाठीमागे, कृष्णा ते दमला का?
हॅलो. नाही.
ऊन लागतंय?
How the जोश?
हाय. <laughs> चला, जोश हाय आहे,
जोश हाय.
बाय.
हा.
आणि अशा प्रकारे मित्रांनो, जवळजवळ दीड किलोमीटर चालल्यानंतर सूर्य सूर्याजी मालुसरे यांच्या समाधीच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. समोर तुम्ही बघू शकताय, समोर तुम्ही बघू शकताय मस्तपैकी एक चार बुरुजांची समाधी इथे बांधली आहे. चार बुरुज आहेत, तटबंदी आहे मस्तपैकी.
पण पायावर काढू का?
तर मित्रांनो, ऑलमोस्ट एक सात किलोमीटर चालल्यानंतर आम्ही आता जंगलातला मार्ग पकडला आहे. जंगलातला म्हणजे आहे असा जु जुना रस्ता आहे खडतड, पण आजूबाजूला दाट झाडी आहे, त्याच्यामुळं ऊन लागत नाही आहे आणि गार वाटतं आता इथे. चालण्याचा काही एवढं वाटत नाही. पुढे बघूया. आता शो वाजलेत साडेबारा, बारा वाजलेत, साडेबारा पण नाही. अजून दोन तास चालायचं आहे, दोन आणि दोन वाजता विश्रांती करायची आहे जंगलामध्येच, जिथे घनदाट झाडी वगैरे असेल. आणि नंतर मग आराम केल्यानंतर पुढच्या ठिकाणी प्रस्थान. तर मित्रांनो, तो अशा प्रकारे आपण ती ज्या ठिकाणी बसलो त्या ठिकाणीच झोप आवरले नाही आणि आपण चौघे पण आम्ही तिथे झोपलो होतो. आम्हीच नाही, बाकीचे पण धारकरी तिकडे झोपले होते. आणि तुम्ही बघू शकते बाकीचे काही धारकरी इकडे देखील आराम करतायत, कारण की ऊन एवढं आहे ना की भन्नाट आहे. तर आता दुपारचे वाजलेत ऑलमोस्ट दोन वाजा आलेत, दहा मिनटं कमी आहेत दोन वाजायला. आणि आम्ही आमची पदक्रमणा चालू केलेली आहे ऑलरेडी. आतापर्यंत सपाट भाग चालत होतो आणि आता डोंगर चढ असणार आहे. जास्त नसेल, थोडासा असेल, पण दमचाक होईलच. आतापर्यंत आजच्या दिवसाची आपण पन्नास टक्के जो भाग आहे तो आपण पूर्ण केला आहे चांगल्या प्रकारे. त्याबद्दल आमची वा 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 हो ते बघा, खंडोबा देखील वरतून बघतो आपल्याला तो तिथे. चल आता चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा एवढा चढण स्टीप आहे आणि त्यात सिमेंटचा रस्ता बनवला नाही, चढणं खूप अवघड जातं आहे. आता एवढं चढलो आहे, अजून एक एक किलोमीटर चढणं आहे आणि त्याच्यानंतर जेवढं चढलो आहे तेवढंच उतरायचं देखील आहे. ते आणखीन त्याच्यातच एक अवघड विषय. चढणं का वाटत नाही, उतरणं त्याच्यापेक्षा अवघड बनतं आहे. तर मित्रांनो, फायनली एक सतरा ते अठरा किलोमीटर आम्ही चढून आलेलो आहे आता पठार, आणि आता आम्ही हा चढलेला डोंगर उतरणार आहोत. आणि परत ह्याच्यानंतर अजून एक जो डोंगर आहे तो देखील चढायचा आहे.
All is well, all is well, हो जाएगा. All is well.
काय नाही, आलीच बेल फालीच बेल काय नाही. हर हर महादेव.
Har Har Mahadev.
त्यांना आपल्याकडे आहे अजून भरपूर तीन बोर्ड आहेत, त्यातलं काढू काय का? पण ते हे गोड आहे. थांबा. हे आता आहे ना खाली ना अजून सगळे काढावं लागतं.
मित्रांनो बघू शकता ही छोटी नाल आहे, छोटा धारकरी पण आपल्यासोबत.
चांगले.
आणि पाठीमागे तुम्ही लाईन बघितली तर भरपूर आहेत. सागरराव, मानेराव, तिकडे पण मानेराव दुसरे.
मी पण आहे.
एक माने, हे बेळगावचे माने, हे कामोठ्याचे माने,
आणि तुम्ही पुढे पण बघू शकताय धारकरी आहेत, भरपूर प्रमाणात धारकरी आहेत. एक दोन लाखाच्या संख्येमध्ये आहेत धारकरी.
मावळवाले माने.
आणि इकडे तुम्ही बघू शकता आपल्या मावळमधून पण काही धारकरी, छोटे धारकरी आलेले आहेत. जय शिवराय, जय शिवराय,
जय शिवराय. जय शिवराय.
मित्रांनो मगाशी संध्याकाळची चारची न्याहारी केली आणि पुढे लागलो रस्त्याला.
एक एक लाईन पकडा, एक लाईन,
आणि आता पुढे ही एकच सिंगल लाईन आहे, कारण की तुम्ही तुम्ही बघू शकता हे एकच फक्त सिंगल लाईन आहे, सिंगल लाईन.
सिंगल लाईन करा, सिंगल लाईन सर्वांनी.
आणि पाठीमागे पण तुम्ही बघू शकता सिंगल लाईन लागलेली आहे.
हे घसरते बरं झाले असल्यावर सूर्य घसरते याच्यावर ना.
का?
दोन किलो.
कारण की डावीकडे दरी आहे, घसरल्यावर डायरेक्ट स्वाहा, तुम्ही जाल खाली, आतमध्ये जाल वरती. बरोबर की नाही माने?
हो बरोबर आहे.
काय होणार
मोहिमेमध्ये एकदम शिस्तबद्ध सुद्धा लोक एकदम चालत आहेत, खूप सुंदर चालत आहेत.
सागरराव?
बोला
काय बोलाल
बोला.
सिंगल लाईनीबद्दल काय बोलाल?
सिंगल लाईनबद्दल असं बोलणार, सर्वांनी शिस्तबद्ध चालायचं आहे, कारण ते या साईडला दरी आहे आणि दरीमुळे कोणाचा पाय घसरून पडू शकतो. तर सर्व धारकरी तसेही शिस्तबद्ध असतात, त्यामुळे सर्व मला वाटतं दोन ते अडीच किलोमीटर लाईन लागलेली आहे, सिंगल लाईन. बघूया किती वेळ लागतो.
तर हो नक्कीच बघूया किती वेळ लागतोय तो. हे बघा दरी,
हे आमच्या आटपाडीचे धारकरी आहेत बघा इकडे गुंड्या भाऊ.
हे आपल्या माने सरकारांच्या गावच्या आटपाडीचे धारकरी आहेत पुढे सर्वजण.
अध्यक्ष
अध्यक्ष
ओहो अध्यक्ष
जरा
बाईट देत आहे का?
ना, कसं कसं म्हणजे बोलायची पद्धत पण खूप चांगली आहे.
बाईट बाईट.
अध्यक्ष नाही अध्यक्ष, वा अतिशय उत्तम अशी बोलण्याची पद्धत.
तुम्ही बघू शकता सिंगल लाईन लागले पुढे जाण्यासाठी. घेतलं घेतलं. जय शिवराय.
जय शिवराय. जय शिवराय.
बंधूंनो इकडे बघा जरा, इकडे इकडे लक्ष द्या इकडे सर्वांनी.
लक्ष दे इकडे, लक्ष इकडे दे.
आणि सर्व धारकरी सिंगल लाईनीमध्ये शिस्तीमध्ये वरती चढतात. एक लाईन इथून आहे आणि दुसरी लाईन ती बघा तुम्ही तिकडून बघू शकता. अतिशय शिस्तबद्ध.
तीन चाकाचं डमडम,
तीन चाकाचं डमडम.
या मोहर काय तुमची समस्या आहे? या मोहर बस चला.
खाली बघू नका, त्या साईडने जागा आहे. चला वरती पटापट. चला वरच्या साईडने जागा खाली आहे, पटापट. वरती चला, वरती चला. जसा मार्ग मिळेल तसं चला पटापट.
चला या मोहर.
तुम्ही बघू शकताय की सर्व धारकरी आता ह्या एका विशिष्ट ठिकाणी येऊन सर्व आरामाला थांबलेत. पाठीही अजून भरपूर धारकरी येतात. आपण थोडं आणखीन पुढे जाऊया. तुम्ही बघू शकता पुढे आणखीन धारकरी भरपूर आहेत. जय जय श्रीराम.
कशासाठी आणि मरावे कसे मी, कशासाठी आम्ही मरावे कसे मी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी, विचारू स्वतःला असा प्रश्न नेहमी. लढू पांग फेडावया धर्मभूचे, लढू पांग फेडावया धर्मभूचे. आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे, आम्ही मार्ग चालू सईच्या सुताचे. आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे, आम्ही मार्ग चालू जिजाऊ सुताचे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
गो माता की जय.
जय.
अंबे माता की
जय.
अरे जाणार आहे, गडबड करू नका, गडबड करू नका, जातो आपण.
निमुळती वाट असल्यामुळे सर्वजणांना एक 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 खाली उतरावं लागत आहे. म्हणून आम्ही जे इथे येऊन चार वाजता जे बसलो होतो ते आता सात वाजलेत आणि माझं खाली उतरायला सुरुवात केली आहे. कारण की जी धारकऱ्यांची संख्या आहे,
अतिशय प्रचंड आहे,
जी धारकऱ्यांची संख्या ही अतिशय प्रचंड, म्हणजे ऑलमोस्ट दोन ते अडीच लाखाच्या घरामध्ये असल्याकारणानं
अनगिनत संख्या अशी उपस्थित झालेली आहे.
हे ह्या गोष्टी होत आहेत. तुम्ही बघू शकताय. आणि अजूनही आम्ही गडावर गडावरतीच आहोत. तुम्ही पुढे बघू शकताय सर्व धारकरी आहेत. शिस्त बघा, शिस्त, शिस्त महत्त्वाची. चला आता डायरेक्ट तुम्हाला भेटतो माळावर, जिथे आम्हाला आता थांबायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्र असा हा होता हा आपल्या गडकोट मोहिमेचा पहिला दिवस. आणि तुम्ही सर्वांनी बघितलंच असेल की आपण कशा प्रकारे गड चढलो, गड उतरलो, अयो, आणि मी रस्त्याच्या बाहेर चाललो. आणि अजूनही आम्हाला चालायचंच आहे, जिथे सर्व धारकरी हे एकजूट होणार आहेत आणि बसणार आहेत. तर तोपर्यंत मी करतो ह्या आज ह्या व्हिडिओची इथे सांगता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, फॉलो बटन दाबा माझ्या इंस्टाग्रामचं देखील. हे बघा, हे माझं इंस्टाग्रामचं अकाउंट आहे. त्यानं कळेल माझ्या अपकमिंग माझ्या अपकमिंग राईड्स आहेत, अपकमिंग मी कुठल्या गडावर जाणार आहे किंवा कुठलं ऐतिहासिक मंदिर मी भेट देणार आहे हे तुम्हाला कळेल. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.